Reel Star Vicky Patil हत्या प्रकरण सध्या चर्चेत आहे. मुलगा दारू पिऊन मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा, याच त्रासाला कंटाळून माजी सैनिक असलेल्या विठ्ठल पाटील यांनी विकीची आपल्या पोटच्या गोळ्याची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः गळफास लावून स्वतःचं जीवन संपवलं. मात्र आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये आपल्या मुलाच्या हत्येचा आणि त्याचा मृतदेह कुठे पुरला याचा उलगडा केला होता. मात्र विकीच्या बायकोच्या जबाबानं या हत्या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळाले. एकंदरीतच हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील पहिली मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. तर विकी पाटील हत्या प्रकरणात आतापर्यंत चित्र स्पष्ट होतं की त्याच्याच वडिलांनी त्याची हत्या केली आणि त्याचा मृतदेह भोरखेडा गावाजवळील नाल्यात पुरला होता. माजी सैनिक असलेल्या विठ्ठल पाटील यांनी आपल्याच मुलाची हत्या घडवून आणली, त्यानंतर स्वतः गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी सुसाईड नोट लिहिली होती. आपल्या मृतदेह शेजारी सुसाईड नोट सापडली, ज्यात त्यांनी म्हटलं होतं की माझ्या मुलाचा खून केला आहे आणि त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय. यानंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवली आणि भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात एक मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला. पण रील स्टार असलेल्या विकीच्या हत्या प्रकरणी एक मोठा धक्कादायक खुलासा समोर आलाय. विकीच्या वडिलांनी आपल्याच मुलाची सुपारी रवींद्र पाटील नावाच्या जेसीबी चालकाला दिली होती. दारूच्या व्यसनामुळे विकी आपल्या आई वडिलांना शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा. त्यामुळे त्रस्त असलेल्या वडिलांनी जेसीबी चालक रवींद्र पाटील याला मुलाच्या हत्येची सुपारी दिली. विठ्ठल पाटील यांनी सुपारी दिल्यानंतर रवींद्र पाटील यानं विकीला दारू पाजून शेतामध्ये नेलं आणि त्याची गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर मृतदेह लपवण्यासाठी त्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं एक खड्डा खोदला आणि विकीचा मृतदेह त्यात पुरला. विकीची हत्या झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी चिठ्ठी लिहिली आणि स्वतः गळफास लावून घेतला. दरम्यान विकीच्या हत्येनंतर त्याच्या पत्नीच्या जबाबानं देखील हत्या प्रकरणाला वेगळं वळण लागले. त्याच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार विकीची हत्या त्याच्या सासऱ्यांनी नाही तर चुलत सासरे आणि दिरानं केल्याचा आरोप केलाय. माझ्या सासऱ्यांना साधी शर्टाची बटणही लावता येत नाही, त्यामुळे ते माझ्या पतीची हत्या करणं शक्य नाही असं तिने म्हटलंय. यानंतर पोलिसांनी चिठ्ठीच्या आधारे तपास करून जेसीबी चालकासह विकीचे काका आणि चुलत भावाला अटक केली. पण यात विकीची आई आणि विठ्ठल पाटलांच्या पत्नीच्या म्हणण्यानुसार विकी दारू पिऊन वडिलांना त्रास द्यायचा, त्यामुळेच वैतागून त्यांनीच ही हत्या केल्याचं त्यांनी म्हटलंय. आता एकाच घरातील दोन वेगवेगळ्या जबाबानं प्रकरण गुंतागुंतीचं बनलंय. मात्र विकीच्या हत्येसाठी किती रकमेची सुपारी दिली गेली याबाबत अजूनही खुलासा झालेला नाही. आता या प्रकरणामध्ये पोलीस अजून तपास करतायत. अटक केलेल्या विकीच्या काका आणि चुलत भावाची देखील चौकशी सुरू आहे. आता या चौकशी दरम्यान आणखीन कोणतं सत्य समोर येतंय का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.